मिरजेत माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांच्या प्रयत्नातून अंतिम टप्प्यातील विकास कामे मार्गी. मेंढेमळा येथील सात अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण पूर्ण, आज नागरिकांच्या हस्ते लोकार्पण, नागरिकांमधून समाधान व्यक्त. प्रभाग क्रमांक पाच मधील अंतिम टप्प्यातील विकास कामे मार्गी लावण्यात माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांना यश आले असून या विकास कामांच्या उद्घाटनाचा सपाटा लावला आहे. प्रभागातील रस्ते, गटारी, पिण्याचे पाणी, पथदिवे या मूलभूत सुविधा मार्गी लावण्यासाठी माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांना कोट्यवधीचा निधी यांनी खेचून आणला असून विस्तारित भागात शेतांच्या बांधापर्यंत विकास कामे पूर्ण झाली आहेत. ही विकास कामे करत असताना ड्रेनेज आणि पाण्याचे पाईपलाईन रस कामासाठी रस्ते खुदाई झाल्याने रस्त्यांची दुरावस्था झाली होती. या रस्त्यांचे डांबरीकरण करण्यासाठी निधी मंजूर करून आणलेला आहे. आज मेंढेमळा येथील सात अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण काम पूर्ण झाल्या झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत संजय बापू मेंढे, बबिताताई मेंढे यांचा जाहीर सत्कार केला आहे. या सात अंतर्गत रस्त्यांचा लोकार्पण सोहळा आज नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आज हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. जातीपातीच्या पलीकडे जाऊन संजय बापू मेंढे यांनी प्रभागाचा कायापालट केल्याने त्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी उभं राहण्याचं नागरिकांनी अभिवचन दिलं आहे.
माळी स्मशानभूमी ते मेंढेमळा या परिसरामध्ये जवळजवळ सात कॉलनी आहेत. पूर्वी या ठिकाणी ड्रेनेजचं, पाण्याच्या पाईपलाईनचं काम या ठिकाणी करण्यात आलं होतं, डांबरीकरणाचं सुद्धा काम करण्यात आलं होतं. पण अमृत लाईनची योजना झाल्यानंतर सगळे रस्त्याची खोदाई झालेली होती. त्या ठिकाणी रस्त्याचं काम करणं गरजेचं होतं. त्या ठिकाणी आज डांबरीकरणाचं काम पूर्ण करून आज लोकार्पण सोहळा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते, महिलांच्या हस्ते नारळाचा नारळ वाढवून या ठिकाणी या रस्त्याचा लोकार्पण सोहळा करण्यात आला. खऱ्या अर्थानं काम करत असताना आता माळी स्मशानभूमी ते मेंढेमळ्यापर्यंतचा रस्तासुद्धा हा मंजूर आहे, हा सुद्धा एक दोन चार दिवसात चालू होतोय. वार्ड क्रमांक पाचमधली अजून बरीचशी कामं या ठिकाणी मंजूर आहेत. काहींची ऑर्डर झालेली आहे, काही ऑर्डर व्हायची आहे, काही मंजुरीच्या स्थितीत आहेत. ही सर्व कामे पण या येत्या लवकरच पावसाळ्याच्या आत या ठिकाणी काम सुरू करून संपूर्ण कामं पूर्ण केली जातील. खास करून आज या मिरज शहरामध्ये असेल, संपूर्ण सर्वच भागामध्ये डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि या डासांच्या प्रादुर्भावाच्या संदर्भात सुद्धा आम्ही परवा माननीय आयुक्त साहेबांची भेट घेऊन त्यांना या ठिकाणी आरोग्य अधिकाऱ्यांची भेट घेऊन सुद्धा त्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की या ठिकाणी या डासांचा प्रादुर्भाव जो वाढलेला आहे त्याच्यावरती उपचार काहीतरी करण्यात यावा. औषध फवारणीसाठी खास टीम नेमून या ठिकाणी मागच्या वेळेला आम्ही केलं होतं की सर्व शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर्स घेतले होते आणि सर्व ट्रॅक्टर्स शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर्स घेऊन या ठिकाणी संपूर्ण भागामध्ये आम्ही औषध फवारणी केली होती. त्याच पद्धतीचं नियोजन आम्ही या येत्या काळामध्ये चार आठ दिवसामध्ये संपूर्ण या भागामध्ये औषध फवारणी करून डासांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आज या ठिकाणी वार्ड क्रमांक पाचचे आमचे सर्वांचे लाडके नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी या ठिकाणी आमच्या कॉलनीमधील पूर्ण सातीच्या साती रस्ते पूर्ण करून पाण्याची लाईट, पाणी जी मूलभूत सुविधा आहे ती पूर्ण केलेली आहेत. असेच नव नगरसेवक सर्वांना मिळावे, तसेच या कॉलनीला एक नंदनवन करण्याचा सिंहाचा वाटा उचललेला आहे ते म्हणजे आमचे लाडके नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी या ठिकाणी सर्व नागरिकांच्या वतीने, आमच्या मेंढे कॉलनीच्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांचे अनेकदा पूर्ण आभार मानतो आणि असेच आमच्या वा- कॉलनीकडे लक्ष असावे एवढी प्रतिक्रिया देतो.
नमस्कार. आज या ठिकाणी मेंढेमळा परिसरामध्ये अ, माळी स्मशानभूमी ते असलमभाई मुजावर यांच्या घरापर्यंत सात कॉलन्यांचे रस्ते आहेत. या अ, रस्त्यामध्ये आतला भाग आहे, अ, पावसाळ्यात चिखल माती बऱ्याच प्रमाणात होते आणि अ, बरीचशी कामं या भागामध्ये झालेली आहेत. ड्रेनेजची लाईन असू दे, त्यानंतर अ, अ, परत एकदा पाण्याची पाईपलाईन आली, ह्यामध्ये उकराउकरी झाली आणि रस्ते वारंवार खराब झाले. तरीसुद्धा आमचे लाडके नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी नवीन अशा पद्धतीने रस्ता केलेला आहे आणि या ठिकाणी आज आपल्या रस्त्याचे उद्घाटनाचा सोहळा संपन्न होत आहे. आम्हाला या भागात अनेक अडचणी येत असतात, पण प्रत्येक अडचणीमध्ये बापूंना एक शब्द टाकला, मग ती वेळ सकाळची असू दे किंवा रात्री दोनची, कोणत्याही अडचणींना बापू आमच्या मदतीला धावून येतात, आमचे प्रश्न सदैव सोडवतात. त्याबद्दल मी सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार मानतो आणि इथून पुढे सुद्धा त्यांचं सहकार्य आम्हाला असंच लाभत राहावं अशी मी अ, सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांना विनंती करतो. आणि आज या ठिकाणी आम्हाला चांगला सुंदर असा रस्ता त्यांनी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल आभार मानतो.
Bureau report, S B N Marathi.